जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटातर्फे बदलापूर येथे झालेली घटनेच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहर व ग्रामीण भागातील विविध प्रकारचे शासकीय व खाजगी शाळा, इंग्लिश मीडियम स्कूल येथे विद्यार्थिनी यांची सुरक्षितेबाबत निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केल्यानुसार, महाराष्ट्रातील बदलापूर येथील एका शाळेत 3.5 वर्षांच्या दोन विद्यार्थी भगिनींवर बलात्कार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. प्रथम त्या घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नंदुरबार शहरतर्फे निषेध आणि सदर आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी राज्य सरकारकडे करण्यात आली. परंतु सदर प्रश्न हा त्या शाळेतील ज्या असुविधेमुळे निर्माण झाला, तशी असुविधा नंदुरबार शहरातील व ग्रामीण भागातील काही खाजगी व शासकीय शाळा, इंग्लिश स्कूल येथे असल्याची माहिती मिळाली असून, या सर्व खाजगी व शासकीय शाळा व स्कूल यांना तात्काळ विद्यार्थिनी सुरक्षेप्रती एक आदेश करून पुढील 8 दिवसाच्या आत विद्यार्थिनी यांच्या सुरक्षेकामी शाळा गेट, वर्ग खोली व प्रामुख्याने विद्यार्थिनी टॉयलेट जवळील प्रवेशद्वार एरिया येथे CCTV बसवायच्या उपाययोजना करणे, तसेच काही शाळा व स्कूलमध्ये CCTV आहेत पण ते नादुरुस्त अवस्थेत आहेत, ते दुरुस्त करून पूर्ववत चालू करणे, प्रत्येक शाळा व इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थिनी यांच्या टॉयलेट बाहेर जवळ एक महिला कर्मचारी यांची कायम नियुक्ती करण्याची सक्ती करणे, जेणेकरून बदलापूर घटनेची पुनरावृत्ती नंदुरबार जिल्ह्यात होणार नाही. तसेच ज्या पोलीस कर्मचारी यांनी सदर प्रकरणात लवकर गुन्हा दाखल न करता कारवाई करायला दिरंगाई केली, त्या पोलीस कर्मचारी यांच्यावरही गुन्हा दाखल करून कठोर कारवाई व्हावी. तसेच नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनास आदेशित करावे की अशा स्वरूपाचा प्रकार नंदुरबार जिल्ह्यात घडू नये यासाठी योग्य ती दक्षता घेण्यात यावी. या दृष्टीने या उपाय योजना करण्यात याव्यात. सर्व खाजगी व शासकीय शाळा, इंग्लिश स्कूल यांना अंमलात आणण्यासाठी आजपासून 8 दिवसाचा अवधी देण्यात आला असून, आम्ही 8 दिवसानंतर प्रत्येक खाजगी व शासकीय शाळा, इंग्लिश स्कूल येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जाऊन तपासणी करणार आहोत. तरी वरील मागणीची पूर्तता न झाल्यास होणाऱ्या परिणामास जिल्हा प्रशासन, संबंधित खाजगी व शासकीय शाळा आणि इंग्लिश स्कूल यांचे संचालक मंडळ जबाबदार राहतील, असे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हा उपाध्यक्ष माधव चौधरी, शहराध्यक्ष मोहन माळी, शहर कार्याध्यक्ष कर्मकर सोनार, शहर उपाध्यक्ष संग्राम ठाकूर, शहर चिटणीस सय्यद रियाज, शहर उपाध्यक्ष राजेंद्र राजपूत, शहर उपाध्यक्ष रामकृष्ण मोरे, युवा तालुका अध्यक्ष अनिल भील, योगेश ठाकरे, सय्यद तनवीर, सिकंदर कुरेशी आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाराष्ट्रातील बदलापूर येथे जी काही 3.5 वर्षाच्या एका विद्यार्थी भगिनीवर एका नराधमाकडून लैंगिक शोषणाची जी काही घटना घडली, त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नंदुरबार जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर श्री अभिजित दिलीपराव मोरे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नंदुरबार शहरातर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात आज निषेधाचे निवेदन देण्यात आले. तसेच त्या नराधमास कठोर शिक्षा व्हावी लवकरात लवकर या मागणीचीही त्या निवेदनात विशेष नमूद करण्यात आली. परंतु सदर घटना ही त्या शाळेतील ज्या असुविधेमुळे घडली, ती तशा असुविधा आपल्या नंदुरबार शहरातील, आजूबाजूच्या परिसरातील आणि जिल्ह्यातील बऱ्याचशा खाजगी शाळा, शासकीय शाळा आणि इंग्लिश स्कूलमध्ये असल्याचे आम्हाला जाणवले. तशा आम्हाला माहिती मिळाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आणि त्या अनुषंगाने सदर घटना आपल्या जिल्ह्यात कुठं घडू नये आणि त्याची खबरदारी म्हणून आज आम्ही निवेदनात विशेष दोन मागण्या नमूद केल्या आहेत. त्यातली पहिली मागणी अशी की या ज्या शाळा आहेत, त्या खाजगी शाळा, शासकीय शाळा असोत का इंग्लिश स्कूल असो, त्या शाळेत विद्यार्थिनींचे टॉयलेट असतील, वर्गखोल्या असतील, गेट असतील, तेथील CCTV हे बसवण्यात यावे. परंतु बऱ्याच शाळांमध्ये बसवले आहेत पण ते नादुरुस्त आहेत, ते दुरुस्त करून पूर्ववत चालू करण्यात यावे. त्याप्रमाणे दुसरी मागणी आमची प्रमुख अशी होती की विद्यार्थिनींच्या टॉयलेटच्या जागेच्या इथं त्या संस्थेने, त्या इंग्लिश स्कूलने, त्या शाळांनी एका महिला कर्मचारीची कायमची नियुक्ती करावी, जेणेकरून बदलापूरसारख्या घटनांना आपल्याला आळा बसवायला एक मदत होईल. आणि आज राज्यात अजितदादांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली, पण त्या लाडक्या बहिणीच्या लेकीचं संरक्षण करण्याचं कामसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही अजितदादांच्या नेतृत्वात करण्याचे आम्ही पुढील काळात ठरवले असून आम्ही आज या मागणीत नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यालयात एक विशेष सूचना अशी केली की येत्या 8 दिवसात जर या आमच्या प्रमुख दोन मागण्या मान्य झाल्या नाही आणि तसे आदेश जिल्हाधिकाऱ्यालयातून शाळांना गेले नाही, शाळांनी उपाययोजना जर केल्या नाही, तर 8 दिवसांनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन सदर शाळांवर आम्ही तपासणी करू आणि तपासणीत त्या उपाययोजना आढळल्या नाही तर तेथील पुढच्या ज्या परिणाम होतील त्या परिणामास संबंधित शाळा, त्या स्कूल, त्यांचे संचालक मंडळ आणि जिल्हा प्रशासन जबाबदार असेल. तसेच त्या घटनेत मुली विद्यार्थिनींच्या पाल्यांना जी पोलीस प्रशासनाकडून वागणूक मिळाली, जी गुन्हा दाखल करण्यात जी दिरंगाई झाली आणि त्या झालेल्या दिरंगाईमुळे जो आजचा बदलापूर, जो शांत बदलापूरचा उद्रेक झाला, त्या पोलीस प्रशासनातील काही लोकांना शासनाने निलंबित केले. निलंबित करण्या इतकं थांबू नये, त्यांच्यावर सुद्धा त्या प्रकारे कठोर गुन्हा दाखल करून त्या पोलीस कर्मचाऱ्यांनाही शिक्षा व्हावी, जेणेकरून महाराष्ट्रातल्या इतर पोलीस कर्मचाऱ्यांनाही या विषयाचं गांभीर्य समजलं पाहिजे. आणि आम्ही विशेष अभिनंदन करतो बदलापूरच्या वकील संघाचं, ज्या वकिलांनी आज एकमुखाने बलात्कार करणाऱ्या त्या नराधमाचे वकीलपत्र घेण्यास साक्षात नकार दिला आणि त्या लोकांचं आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विशेष अभिनंदन करतो. राज्यातील वकिलांनीही हे शिकावं आणि येणाऱ्या काळात त्यांनीही अशा व्यक्तींचं वकीलपत्र घेऊन त्यांच्याकडनं केस लढू नये अशीच आम्ही आज विनंती करतो आहे. परंतु आज एक सांगावंसं वाटतं, शहरातील अनेक पाल्यांच्या विद्यार्थिनींच्या शाळेतील संरक्षणासाठी तक्रारी आहेत, त्या प्रामुख्याने आम्हाला जाणवल्या. म्हणून आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आज नंदुरबार शहरातील जिल्ह्यातील पालकांना आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 2 क्रमांक आम्ही देत आहोत. जर पुढील काळात तुमच्या विद्यार्थिनींच्या, तुमच्या पाल्यांची, मुला-मुलींची जर अशी काही गैरसोय होत असेल, त्यांच्या संरक्षणाची बाब असेल, तर निश्चित आम्हाला आम्ही जे 2 नंबर देत आहोत त्या 2 नंबरवर आम्हाला कॉल करा. त्यांच्या संरक्षणाची पूर्ण जबाबदारी आम्ही अजितदादा पवार असतील, आमचे पालकमंत्री अनिलदादा पाटील असतील, आमचे जिल्हाध्यक्ष अभिजितदादा मोरे यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व शहराची जिल्ह्याची टीम आम्ही ती जबाबदारी घेण्यास तयार आहोत. आम्ही नंबर असे जाहीर करतो की 75079 13186, 75079 13186 आणि 70578 13186. कृपया करून या शहरातील, शहराच्या आजूबाजूच्या भागातील सर्व पाल्यांनी या 2 नंबर नमूद करावे आणि जर एखादी अशी घटना आपल्या मुलींसोबत शाळेत किंवा कुठेही घडत असेल तर आम्हाला निश्चित कॉल करा. आम्ही लाडकी बहीणच्या लेकीचं संरक्षण करण्यासाठी कटिबद्ध आहोत असं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराच्या माध्यमातून सांगू इच्छितो.